हाय, नमस्कार, welcome to my channel Shashi RBIमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. दुपारचे वाजले 1:30 आणि मी इथं पडले उठाना. पण प्रश्न असा आहे बा, हा तब्येत नाही बरोबर. सकाळपासूनच इन्फेक्शन वाटत होतं गळ्यामध्ये आणि टेम्परेचरसुद्धा, हातपाय पण दुखायचे. आयडेक्स लावलं पायांना, थोडा आराम वाटते, पण झोप काही लागत नाही, कारण अजूनही दुखणं सुरूच आहे <coughs> आणि खोकला विशेष म्हणजे. आज शनिवार आहे, आज शाळेत नाही गेलो, सुट्टी केली, कारण तेवढी अंगात शक्तीच नव्हती जाण्यासाठी, त्यामुळे नाही गेलो शाळेत आज. दुसरी गोष्ट, आज हाफ डे होता, शनिवार होता आणि शनिवार असल्यामुळं सुद्धा मग विचार केला उद्या संडे 2 दिवस आराम मिळतो पायालासुद्धा, त्यामुळं मी गेलोच नाही मग आज. आज होती ट्रेनिंग, इम्पॉर्टंट होती, पण काय करणार, उगाच हेल्थमध्ये कॉम्प्रोमाइज नाही पाहिजे. जिथे आपलं होतच नाही तो विनाकारण काय करणं अर्थ आहे. <coughs> खोकला पण आहे आणि टेम्परेचर आहे आणि पायाचं दुखणं भरपूर वाढलेलं आहे. तरी मी आता पाहिलं, आयडेक्स लावला आहे, पण जमून ते पाहू. बरेच कामं करायची होती, पण ते जमणे शक्य नाही आहे, कारण याच्यामध्ये पॉसिबलच नाही करायसाठी. तर मित्रांनो, बस माझ्यासाठी प्रार्थना करा, प्रेयर करा, ह्या पठ्ठ्याला दुरुस्त करा, तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. कारण काय होतं ना, आपण आधीच प्लॅन करून ठेवतो आणि नाही का मग काही ते प्लॅन अशा कारणाने सर्व फेल होतात. म्हणून कधी नियोजन करून ठेवणं आणि त्यामध्ये चेंजेस कधी कधी होतं, असं बऱ्याच वेळ होत नाही. विचार केला होता की हे करणार ते करणार, पण इम्पॉसिबल झालं काम ते, करणं होऊ शकलं नाही. आज माझा ब्लॉग आलाच नाही. सकाळी मी उठलो, काकड आरतीला गेलो, <coughs> सगळं पद्धतशीर आटपवलं, पण <coughs> गळ्यामध्ये एवढं इन्फेक्शन आहे की बोलायला त्रास होऊन राहिला आणि पायामध्ये दुखणं खूप आहे, त्यामुळं पण सुद्धा त्रास होत आहे. तरीसुद्धा मी उद्याला एक माझा ब्लॉग टाकणार आहे, उद्या मी काय करणार तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, नाराज होऊ नका, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमची जी इच्छा आहे ती मी नक्कीच पूर्ण करणार.
चांगल्यात चांगले कॉन्टेंट टाकण्याचा जरूर प्रयत्न करणार. पण काय आहे, health is wealth. Health support केला तर मी सर्व करणार, अन्यथा काहीच नाही. तर भेटूया उद्या पुन्हा. पण नेमकं सुट्टीलाच मला असं झालं तर खूप डोक्याला ताप होतं. जिथं बागडायचं खेळायचं बढिया, तर ताप घेऊन बसावं लागतं. कामात बिझी राहिलं की चांगलं वाटतं आणि असं लोळून राहिलं की असं आळस भरल्यासारखं होतं पुन्हा. मी गोळी घेतली आहे, बघू आता काय रिझल्ट होतो संध्याकाळपर्यंत. नाही तर मग दवाखान्यात जाऊन बेस्ट उपाय एक इंजेक्शन घेतलं की ओके. <laughs> चला मित्रांनो, भेटूया पुन्हा उद्या. काय करणार आहे ते हां, प्रार्थना जरूर करा माझ्यासाठी. पहा, तुमचीही आवश्यकता आहे. चला भेटूया उद्याला. नमस्कार.